नमस्कार, मी प्रिया, Priya's Unique Recipeमध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण ही वेगळी अशी डिश बघणार आहोत. म्हणजे जे लोक व्हेज खातात, नॉनव्हेज अजिबात खात नाहीत, पण त्यांना नॉनव्हेज आयटमची चव काय असते ही रेसिपी खाल्ल्यानंतर लगेच समजेल. एवढी भन्नाट, चवदार आणि अफलातून अशी चविष्ट ही रेसिपी झालेली आहे. आपण माशांचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, असे फ्राय मासे बनवतो, एकदम कडक कुरकुरीत असे मासे बनवतो ना, त्याच पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे. पण ही कशापासून बनवलेली आहे, तर आज आपण इथे सुरणपासून हे मस्त असं फ्राय बनवलेलं आहे. तर याची टेस्ट अगदी अशी फिश फ्रायसारखी लागत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी एकदा करून बघा. फक्त सुरणची रेसिपी आहे, अप्रतिम लागते. पहिल्यांदा जर करत असाल तुम्ही तर या पद्धतीने रेसिपी एकदा करून बघा, घरातील सर्वांना एवढी आवडेल की तुमची वाहवाही झाल्याशिवाय अजिबात राहणार नाही. तर आता इथे मी suran घेतलेला आहे. तर हे बघा, एक असा मोठ्या साईजचा suran आहे, एक असा गट्टा आहे. जवळजवळ हे suran 1.5-1 किलोच्या आसपास असेल. तर मी हे suran व्यवस्थित हाताला तेल लावून याची साल काढून घेतलेली आहे आणि नंतर हे जरा थोडंसं धुवून घेतलेलं आहे, हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि नंतरच याचे काप करून घ्यायचे आहेत. सुरणचे काप करताना हाताला तेल लावलं ना की हे काप असे खाजत नाहीत, नाहीतर बिना तेल लावता जर तुम्ही कट करायला गेला ना तर हाताशी खाजतात, असे पूर्णपणे खाज सुटते हाताला, त्यामुळे तेल लावून हे कट करून घ्यायचे आहे. तर मी या सुरणच्या 2 भाज्या बनवणार आहे. तर मी इथे काप करून घेतलेले आहे, याच्या आपण मस्त असे फ्राय बनवणार आहे आणि दुसरे असे चौकोन छोटे छोटे साईजमध्ये जे तुकडे केलेले आहेत त्याची मी अशी मस्त अशी मसालेदार भाजी बनवणार आहे. तर आजच्या या रेसिपीमध्ये आपण हे फ्राय बनवूयात. तर हे बघा, या साईजमध्ये मी असे कट करून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही साईजमध्ये असे कट करून घेऊ शकता. मीडियम साईजमध्ये अजून यापेक्षाही छोटे चॉप करून याला असं मसाला करून तुम्ही फ्राय करू शकता. तर आता यासाठीचा मसाला तयार करून घेऊयात. 1 चमचा लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, 1.5 चमचा तिखट लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, पाव चमचा घरी बनवलेला मी गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा इथे हळद घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर घेतलेला आहे आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कलरसाठी पुन्हा मी इथे 1 चमचा लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे. ही तिखट नसते. मी इथे 2 चमचे लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि 1.5 ते 1.75 चमचे इथे तिखट लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाववाटी पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याची मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. सर्व मसाल्यांची व्यवस्थित अशी ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता जे आपण हे कट करून घेतलेले जे काप आहेत याला आपण हा जो ग्रेव्हीचा मसाला आपण तयार केलेला आहे तो यावर घालून घ्यायचा आहे. खूप व्यवस्थित असा लागला जातो. याच पद्धतीने तुम्ही हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्ही या जागेवर मासे घेत असाल ना तरीसुद्धा याच पद्धतीचा मसाला करून तुम्ही माशांवर असा लावू शकता. आणि आपण यामध्ये अर्धा चमचा लिंबूचा रससुद्धा ॲड केलेला आहे, ते स्किप झालेला आहे. तर अर्धा चमचा लिंबाचा रस ॲड केल्यानंतर हे जे suran खाल्ल्यानंतर जर कोणाला ॲलर्जी होत असेल घशामध्ये तर ती अजिबातही होत नाही. अर्धा चमचा लिंबाचा रस ॲड करा, अजिबातही खाज सुटत नाही खाल्ल्यानंतरसुद्धा. तर आता इथे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून इथे घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय सर्व कापला व्यवस्थित हा मसाला लागलेला आहे. व्यवस्थित ग्रेव्ही आपली तयार झाल्यामुळे व्यवस्थित सर्व कापला व्यवस्थित असा मसाला हा लावून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, सेपरेट एक असं भांडं घ्यायचं आहे. तर हे बघा यामध्ये आपण रवा घेतलेला आहे. इथे मी जवळजवळ अर्धी वाटी असा रवा घेतलेला आहे आणि रव्यामध्ये हे काप व्यवस्थित असे डीप करून घ्यायचे आहेत. रव्यामध्ये व्यवस्थित असे डीप करून हे बाजूला करून घेणार आहोत. आपण सर्व काप व्यवस्थित असेच याच प्रोसेसमध्ये रव्यामध्ये डीप करून बाजूला करून घ्यायचे आहेत. रव्यामध्ये एक्स्ट्राची मिरची पावडर किंवा एक्स्ट्राचं जे मीठ हे असतं ते अजिबात घालायची गरज नाही. फक्त रव्यामध्ये कोट करायचं आहे. याला ओलसरपणा आहे त्यामुळे रव्याला व्यवस्थित कोट होत आहे आणि ते बाजूला करून इथे आपण घेणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. चॅनलवर मी रोज काही ना काही नवीन नवीन Unique recipe घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा आणि विश्वास ठेवा, रेसिपी सक्सेसफुली झाल्याशिवाय मी दाखवत नाही. त्यामुळे तुमच्या रेसिपी अजिबातही चुकण्याची कुठेच जागा नाही आहे, अजिबात रेसिपी चुकणार नाहीत. तर आता मी इथे एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये हे सर्व काप घालून घ्यायचे आहे. मासा कसा पटकन शिजला जातो तसेच ही रेसिपीसुद्धा पटकन शिजली जाते. थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणजे किती 5 ते 7 मिनिट फक्त या हे शिजण्यासाठी जातात. हे suran पटकन शिजलं जातं. तर हे बघा मीडियम गॅसवर आपण हे suran व्यवस्थित उलटसुलट करून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित पलटी मारून घेतल्यानंतर खालची बाजू पूर्णपणे अशी ब्राऊन झालेली आहे. खूप छान असं इथे suran भाजलेलं आहे. खालच्या बाजूने देखील खूप छान असा ब्राऊन कलर इथे आलेला आहे. तर आता थोडंसं झाकण ठेवून घेऊयात आणि हे suran व्यवस्थित शिजवून घेऊयात. जवळजवळ 7 ते 8 मिनिटमध्ये, जास्तीत जास्त 8 मिनिट हे suran व्यवस्थित असं शिजलं जातं. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा suran खूप छान इथे आपलं शिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा पलटी मारून घेऊयात. खालची बाजू शिजलेली आहे, वरची बाजू खाली करून घेऊयात आणि हे पलटी मारून घेऊयात. गॅस स्टेपलाच हे suran व्यवस्थित शिजलेलं आहे, पण थोडंसं आपण हे ठेवूयात गॅसवर. थोडासा क्रंचीपणा येण्यासाठी आपण इथे गॅसवर ठेवायचं आहे. शिजण्याचा म्हणाल तर हे suran 7 ते 8 मिनिटामध्ये शिजलं जातं. तर थोडंसं मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे थोडासा कुरकुरीतपणा वर येण्यासाठी. तर हे बघा व्यवस्थित suran शिजलेलं आहे. आपण काट्याच्या चमच्याने चेक करून पाहूयात. तुम्ही पाहू शकताय आतपर्यंत काट्याचा चमचा जात आहे, व्यवस्थित suran आपलं शिजलेलं आहे. तर आता हे suran आपण बाजूला करून घेणार आहोत. तर किती सुंदर दिसतंय तुम्ही पाहू शकताय. अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. विश्वास ठेवून एकदा फक्त करून बघा हो आणि रिप्लाय करा मला की तुम्हाला ही रेसिपी आवडली का नाही ते. अप्रतिम लागते, अमेझिंग लागते आणि मार्केटमध्ये हे suran व्यवस्थित अवेलेबल असतं, फक्त आपल्याला माहीत नसतं ते कसं करतात, त्यामुळे suran कोणीही घरी घेऊन येत नाही. तर मग तुम्हाला जर मार्केटमध्ये suran जर भेटलं तर तुम्ही नक्कीच घरी घेऊन या आणि या पद्धतीने सुरणची रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट्सद्वारे नक्की सांगायला अजिबातही विसरू नका की तुम्हाला ही सुरणची ही फ्रायची रेसिपी आपण केलेली आहे, कुरकुरीत suran बनवलेलं आहे, ते कसं वाटलं ते. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.